नमस्कार मंडळींनो, माझं नाव शर्वी, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल it's Sharvari. तर कशात तुम्ही सगळेजण? तर आजपासून आपण एक नवीन सिरीज चालू करतो, याचं नाव आहे लुक्स मॅक्सिंग विथ शर्वरी. तर ह्या सिरीजमध्ये आपण काय काय करणार आहे? तर ह्या सिरीजमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमची पर्सनॅलिटी कशी डेव्हलप करू शकता, तुमच्या कम्युनिकेशन स्किल्स, तुमची बॉडी लँग्वेज, याबद्दल मी तुम्हाला या सिरीजमध्ये सांगणार आहे. तर ह्या सिरीजचा पहिल्या एपिसोडला आपण चालू करूयात. तर पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात एकदम बेसिक स्किन केअरबद्दल. म्हणजे आणि तुम्हाला मी फर्स्ट ऑफ ऑल एक क्लिअर करते की हे जे मी सांगते ना, हे मी दोन्ही जेंडरसाठी सांगते. म्हणजे असं नाही की मुल मी मुलगी म्हणून मी मुलींना सांगते असं काही नाही आहे. मेल फिमेल हे दोघांनाही आहे. तर सर्वात पहिलं जे बेसिक आहे ते म्हणजे तुम्हाला तुमचा जो स्किन टाईप आहे तुम्हाला तो माहिती पाहिजे. स्किन टाईपमध्ये दोन ते दोन ते चार प्रकार असतात, जसं की ड्राय स्किन आहे, ऑइली स्किन आहे, कॉम्बिनेशन स्किन आहे आणि सेन्सिटिव्ह स्किन आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण जाणून घ्या की ड्राय स्किन कशी ओळखायची. तर ड्राय स्किन म्हणजे काय की तुम्ही तुमचा फेसवॉश केल्यानंतर तुम्हाला जर का तुमची स्किन अशी आकसलेली वाटत असेल, म्हणजे का जरा आकसलेली वाटत असेल आणि थोडीशी रफ वाटत असेल, तर ती तुमची ड्राय स्किन झाली. आणि ऑइली स्किन कशी ओळखायची? तर सकाळी सकाळी उठल्यावरती किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जर का तुमच्या नाकावरती इथे जे असतात पोर्स असतात आपले इकडे आणि चीन म्हणजे आपल्या हनुवटीच्या तिकडे जर का तुम्हाला तेल म्हणजे जे ऑइल आहे ते जर का साचलेलं दिसत असेल तर तुमची ही ऑइली स्किन आहे. कॉम्बिनेशन स्किन कशी ओळखायची? तर तुमची जी स्किन आहे ना ती नाही का सारखी सारखी ड्राय, कधी म्हणजे कधी कधी ड्राय तर कधी कधी ऑइली अशी होत असते ना, तेव्हा म्हणायचं की ती आपली कॉम्बिनेशन स्किन आहे. तर सेन्सिटिव्ह स्किन कशी ओळखायची? तर मला फेसवॉश करताना जर का थोडंसं नाही का खाज येते किंवा नाही का थोडंसं असं कसतरी होतं आहे <laughs> स्किनला, तर समजायचं की तुमची सेन्सिटिव्ह स्किन आहे. किंवा तुम्ही एखादं मॉइश्चरायझर अप्लाय केलं तर ते मॉइश्चरायझर लावल्यानंतर तुम्हाला थोडंसं आगाग होती, थोडंसं खाज येते, तर समजायचं की तुमची सेन्सिटिव्ह स्किन आहे. मी या मी ह्या सिरीजमध्ये तुम्हाला प्रत्येक स्किन टाईपवरती वेगवेगळ्या प्रकारचं स्किन केअर रुटीन सांगणार आहे. तुम्हाला मी एकदम आपल्या ह्याच्यामध्ये सांगणार आहे, म्हणजे मी तुम्हाला एकदम होम रेमेडीजबद्दल सांगणार आहे ह्याच्यामध्ये की तुम्ही होम रेमेडीज कशा यूज करू शकता ह्याच्यामध्ये. आपण हे पाहिले की स्किन केअरचे टाईप्स होते. तर आता आपण पाहणार आहे ह्या सगळ्यांचा बाप म्हणजेच एकदम जे मूळ असतं ना या सगळ्या स्किनचं, ते म्हणजे पाणी. तर हे जे पाणी आहे ना हे फार तुमच्या बॉडीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. नुसतं तुम्ही नाही का नुसतं तुम्ही स्किन स्किनवरती प्रोडक्ट्स अप्लाय करून त्याचा काही फायदा नाही आहे. जर का तुमची बॉडी जर का आतूनच स्वच्छ नसेल तर ती बाहेरून ग्लो करणार कशी? तर त्याच्यामुळे तुम्ही हा जो सिप्पर आहे ना हाही तुम्ही मागू शकता. हा जवळजवळ दोन लिटरचा सिप्पर आहे. हा तुमचा दिवसातून जवळजवळ दोन ते तीन वेळा रिफिल झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही दिवसातून दोन ते तीन लिटर असं पाणी प्या, जेणेकरून तुम्हाला तुमची स्किन जी आहे तीही ग्लोईंग करेल आणि तुमची जी बॉडी आहे ती पण एकदम भारी वर्क करेल. तर आता आपण एवढं बेसिक स्किन केअर रुटीन बघतच आहोत. तर आता मी तुम्हाला एकदम हे सांगते की प्लीज प्लीज जरा साबण यूज करणं बंद करा. मीन्स तुम्ही सातव्या आठवीपर्यंत साबण यूज करताय ठीक आहे, पण आता ह्या एजमध्ये काय होतं, आपले हार्मोनल इम्बॅलन्स होतात. म्हणजे तुम्ही म्हणजे नाही का मुलांमध्ये आणि मुलींमध्येही, तर त्याच्यामुळे थोडंसं हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे तुम्हाला पिंपल्स यायला चालू होतात, ॲक्ने वगैरे यायला चालू होतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला मी एक स- काय म्हणते, एक फेसवॉश सांगते. हा आहे हिमालयाचा डार्क स्पॉट क्लिअरिंग टर्मरिकचा फेसवॉश आहे. त्याच्यामुळे म्हणून मग मी तुम्हाला हा रिकमेंड करते. हा जो फेसवॉश आहे ना, हा नॅचरल आहे आणि हा काही स्पॉन्सर नाही आहे. हा मला स्वतः चांगला वाटला, मी हा यूज करते, त्याच्यामुळे मला चांगला वाटलं म्हणून मी तुम्हाला रिकमेंड करते की तुम्ही हा नक्की यूज करा. साबण काय करतं माहिती आहे का? तुमच्या स्किनला अजून ड्राय करतं आणि ना ती इरिटेट करतं तुमच्या स्किनला. तुम्ही बॉडीला यूज करताय ठीक आहात, पण स्किन हा तुमचा मेन पार्ट आहे. स्किन जरा नाही का एक सेन्सिटिव्ह पार्ट म्हणू शकतो आपण, त्याच्यामुळे साबण यूज करणं जरा बंद करा. आणि एवढं तुम्ही ह्या जरी फेसवॉश यूज केला ना तरी तुम्हाला खूप जास्त त्यांचे रिझल्ट चांगले भेटतील. हा जो फेसवॉश आहे, ह्या फेसवॉशची जी लिंक आहे तुम्हाला मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि तुमच्या ज- जवळचं जे मेडिकल स्टोअर असतं तिथेही हा फेसवॉश इझिली मिळून जाईल. जर का नसेल भेटत तर मी लिंक देतीच आहे, तिथून तुम्ही परचेस करू शकता. थ्री. तर आता आपण जाणून घेतलं फेसवॉशबद्दल की तुम्ही फेसवॉश कोणता वापरला पाहिजे. तर जो दुसरा एपिसोड येणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला असल्या काही काही टिप्स सांगणार आहे ना, असलं बेस्ट स्किन केअर रुटीन सांगणार आहे की जर का ते तुम्ही वापरलं तर तुम्हाला दोन तीन महिन्यातच त्याचे रिझल्ट फार चांगले बघायला भेटतील. तर जो दुसरा एपिसोड आहे ना तो तुम्ही बघायला अजिबात विसरू नका, कारण की त्याच्यामध्ये असला नादनाद स्किन केअर रुटीन सांगणार आहे ना तुम्हाला. तुमच्या होम रेमेडीज असतील किंवा काही प्रोडक्ट्स असतील ते तुम्हाला मी वापरायला सांगणार आहे सगळ्या स्किन टाईपसाठी. तर तर आजच्या आपण एपिसोडमध्ये काय काय पाहिलं तर ते टाईप्स ऑफ स्किन पाहिले, म्हणजे स्किनचे काय काय टाईप्स असतात आणि कोणता फेसवॉश यूज करायचा.
ठीक आहे.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरा पाणी प्या, हायड्रेट राहा, जेणेकरून तुमची स्किन जरा नाही का भारी होईल अजून आणि तुमची बॉडी पण जरा चांगली वर्क करेल. तर प्रत्येक एपिसोडच्या शेवटी मी तुम्हाला मी एक बोनस टिप देणार आहे. म्हणजेच काय देणार आहे, तुम्हाला मी एक फेस मास्क सांगणार आहे. तर पहिला जो तुम्हाला मी आता फेस मास्क सांगणार आहे जो की असणार आहे बेसन, हळद, लिंबू, कॉफी आणि रोज वॉटर. जर का तुमच्याकडे मध असेल तर तुम्ही मधही त्याच्यामध्ये टाकू शकता. हे सगळं अप्लाय करा, हे सगळं पहिल्यांदा मिक्स करायचं, मग तुम्ही ते दहा ते वीस मिनिट तुमच्या स्किनवरती ठेवायचं. ते ठेवल्यानंतर ना ते तुम्ही काय म्हणतो आपण वॉश करायचं आणि मग मॉइश्चरायझर लावायचा आणि मग तुम्ही त्यांचा ग्लो बघायचा, जो की एकच नंबर असतो. म्हणजे मी स्वतः ट्राय केला त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगते. आणि हे तुम्ही आठवड्यातून एक दोन वेळा जरी केलं तरी खूप होतं, कारण की जास्त पण स्किनला हे नाही करायचं. सो पाणी पित राहा, सोबत राहा. भेट अगदी पुढच्या एपिसोडमध्ये. Bye bye.